विधानसभेच्या ना काय नाही आता विधानसभेची बीड जिल्ह्याच्या हद्दीत बोलायचं झालं तर बीड जिल्ह्यातल्या लोकांनी तसं आम्हाला मेंडेट चांगला दिलेला आहे आणि आता ही व्हीएम वगैरे वगैरे बरेच काय घोटाळे घोटाळे सगळे आहे त्याच्यावर जास्त काय मी बोलल्यासारखं आता विषय नाही पण आजची तीन सीट आमच्या निवडून आलेल्याच होत्या केचची दोन हजाराच्या आत गेली इकडली पाच हजारच गेली माजलगावची त्याच्यामुळं खूप कमी मार्जिन आमच्या दोन सीट गेलेल्या आहेत आणि बाकी तीन ठिकाणी ती तीन तीन वेगळे वेगळे उमेदवार उभे केले त्याच्यामुळे आम्हाला थोडासा क्रिज झाला आता परळीचा विषय वेगळ्याच पद्धतीनं परळीत निवडणूक कशी होती तुम्हाला सगळ्याला माझ्यापेक्षा चांगलं माहिती आहे माधव जाधव यांच्यावर जो हल्ला झाला याबद्दल काय म्हणा नाही माधव जाधव सारखा एवढा सज्जन कार्यकर्ता एवढा चांगला कार्यकर्ता त्याच्यावर जो अन्याय केला आणि पोलिसांनी सुद्धा त्यांना साथ दिली नाही आणखी मी पोलिसांना सांगितलं की बाबा तुम्ही काहीही करून ते गुन्हा दाखल करा त्यांना गार्ड दिला होता उमेदवारला त्या गार्डला अडवि आहे गार्डला अडविलेला असताना सुद्धा गार्डनं त्याच्यावर त्यांचे त्रेपन्न तीनशे त्रेपन्न झाली नाही त्या माणसावर तीनशे त्रेपन्न होणं गरजेचं आहे आणि आमच्या माधव जाधव सारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढं मारायचं काम उगच उगच केलं आहे कारण तिथं गेलं नसतं तरी त्याचा परिचित यांना एक दिवस वेळ यांच्यावर अशी येणार आहे यांना पळता भुई कमी होईल बाप्पा परळीत पुन्हा एकदा भूत चर्चेचा प्रकार समोर आला होता बघा हे ही यांची परंपराच आहे वायुष्य परंपरेनं असंच केलं जात आहे ही भूत कॅप्चरिंग हा बीड जिल्ह्यातला पायंडा यांचा आहे त्याच्यामुळे परळीत अंदाज करत आहे आणि आता मी महाराष्ट्राचा नाही आहे मी जेडी बीड जिल्ह्याचा खासदार आहे तुमचा आमचा त्याच्यामुळे सरकार का स्थापन करीत नाहीत है। आणि ह्यांना सरकार कर स्थापन करताना म्हणजे एवढे मँडेट लोकांनी देऊन सुद्धा हे सरकार स्थापन करू शकत नाहीत म्हणजे यांची बघा काय झाली याची परिस्थिती थँक्यू जो आहे तो मी प्रश्न आहे जातीनं बघतोय रेल्वे मी खासदार झाल्यापासून जवळपास चाळीस किलोमीटर आता पुढे आलेली आहे आणि आणखी फक्त एक एक जणांनी आता परत मी काम करतो याचं काही झालं की बाकी पुन्हा ते काहीतरी आडवीचा प्रयत्न करतात मला त्याच्यावर आरोप करायचा नाही पण रेल्वे येणाऱ्या दोन महिन्यात मी बीडला येणार म्हणतोय ये बीडपर्यंत रेल्वे येणारच आहे आणि माझ्या कार्यकाळात रेल्वे नगर टू परळी परळी टू नगर मुंबई दिल्ली शंभर टक्के जाणार आम्ही ते जावायचे जाण्यासाठी मी काम करणार आहे करणार आहे रेल्वेची काही चिंता करू नका पण रेल्वेसाठी जे लोकांना काही अडचणी होत्या लोकांचे नदीला जायचा रस्त्याला पूल नाही किंवा कुठं काय कुठे एखाद्या पुलाखाली पाणी येते शेतकऱ्यांना अडचण होती ती सोडवायसाठी थी। तिथली मीटिंग लावून आम्ही तीन डिसेंबरला मीटिंग लावणार होतो पण ही सरकार स्थापन नाही झालं आणखी आणि त्याच्यानंतर सगळे अधिकारी कलेक्टर पण नाहीत त्याच्यामुळे साधारणतः एक दहा पंधरा तारखेला दुसरी मीटिंग मी घेणार आहे आणि सेशन पण चालू आहे त्याच्यामुळे शनिवारवार कुठच्या एखाद्या घेऊन मीटिंग लावून ती प्रश्न येते मिटवणार सबस्क्राइब करा बेल आइकन प्रेस करा